का बरं?
नाही.
तिचे हात वाकडे आहे.
नाहीये.
मला नाही आवडली.
हे बघ, माझी बी तसेच आहे, तुझ्यासारखे.
हा तू सारखीच, मग तुला पण बदलून टाकू आपण.
नाही.
हा मला तर नाही आवडली बाबा, मला ही बदलून टाकायची.
हे बघा. नाही.
नको, नवी आणू ना. आपल्या बा बेबीला नवीन मम्मा मिळेल.
नाही. नाही.
का बरं? तुला काय आवडते सांग मला ही आतू.
ही आता आवडते.
का बरं पण?
मला बालीमध्ये आत्तीचे पेटे दूध.
आ, तुझं दूध पित आहे, मग आपण बाहेरून दूध आणू त्याला नवीन पिशवीचं.
नाही.
उलट गोड गोड दूध राहतं बाहेरचं.
नाही, त्यांच्या दुधात.
बरं ही आतू तुला काय आवडते सांग ना मला.
ही आवडते बाळासाठी.
का? बाळासाठी आणि तुझ्यासाठी?
आवडते.
का बरं?
बाळासाठी बी आवडते आतासाठी.
नाही तर एक काम करतो, हिला नाशिकच्या बाबांकडे काढून देतो आणि मी दुसरी आतू आणतो.
नाही.
बाबांकडे देतो ना काढून.
नाही.
का बरं?
नाही, बाळाला घेऊन जाणार मग आतू.
<laughs>
येस,
नाही, बाळ तर माझं आहे बाबा, बाळ नाही देणार मी.
बाळ घेऊन जाणार गपचूप तुम्ही झोपल्यावर.
माझं आहे.
नाही, गपचूप घेऊन जाणार. आज तू खरंच घेऊन जाणार.
घेऊन जाणार.
हा.
बरं चालेल.
तुम्ही तुम्ही दुसरे आत्तो ना.
नाही. हम्म. आणू?
मग मग आम्ही नाशिकला जातो निघून. तुम्ही बाळाला घेऊन.
<laughs>
बाळाला घेऊन पण जाणार, मग तुम्ही दुसरी आतू आणा.
नाही ग, नाही आणायचं. आपलं बाळ चांगलं आहे, आपली आतू पण चांगली आहे, है ना?
खोटं बोलता, लावून लावून घेऊन जाईल.
हा. तुला मस्करी करत होतो मी.
आता तू तू व्हिडिओ काढते ना?
<laughs>
दाखवा ना, दाखवा ना.
बिल्डिंग बिल्डिंग आहे चौदा माळ्याची आणि तू सतरावा माळा विचारते मला. स्नेहल, तू सतराव्या माळ्यावर राहते का ग?
वॉचमन मला आम्हाला सतराव्या फ्लोअरवर जायचंय.
व्हेरी गुड. वॉचमॅन पण म्हणत असेल बिल्डिंग मोज आधी.
म्हणलं ना, सतरावा हेच नाही, फ्लोअरच नाही.
पाच मिनिटं बस, थोडा वेळ. तो पण झोपलाय तसा पण.
भाऊजी कसे आहे?
मस्त. तुम्ही कसे?
मी पण मस्त.
भाऊ पण आम्ही रागवलेलो आहे तुमच्यावर, पण ठीक आहे, आता बाळाला भेटायला आले म्हणून.
बाळासाठी माफ करून टाका.
नाही नाही, बाळाला सांगून ठेवलंय कट्टी घ्यायची माऊसोबत.
हो, बस इथं. ऐ ऐ, कोण आलंय? मावशी आली ना?
त्याला सांगून ठेवलंय कट्टी घेतली करून.
झाली झोप? झोप झाली? ऐ सारंग.
जायचं भूर भूर.
काय आणलं माऊने?
आम्ही तुम्हाला गिफ्ट आणलं धर बाळा.
काय आणलंयस?
आम्ही गिफ्ट असतं ते सिक्रेट सिक्रेट असतं.
अरे वा, काय घेऊन आली माऊ? सिक्रेट गिफ्ट आणलं.
मोठे झाले ना स्नेहल,
हो, मोठेत मोठेत. ठीक आहे, काय नाही.
जाऊन दे नंतर, म्हणूनच मोठी साईज घेतली.
हो, नंतर काढेल मी.
कुठे जात ते मध्ये जाऊन दे, घालशील पण स्नेहाला.
<laughs> हो हो, मोठा झाल्यावर घालेल त्याला मी.
तू काहीतरी ठेवणार आहे ना मग तेव्हा.
काय ठेवणार आहे मी?
होय, काय ग, काय म्हणाली?
मी काय ठेवणार आहे?
बारस नाही, बर्थडे.
बारस नाही, बर्थडे.
हा,
चल एकदा
बाय सारंग,
बाय बाय कर.
बाय.
हसतोय.
चल बाय.
हो हो,
बाय.
चल मग. काय बोलला?
तुझी मम्मा कलंडली होती इथं.
इकडे ना फर्स्ट फ्लोअरला पोटात असताना ते पण. तर खूप दिवसानंतर आम्ही आलो आहोत माझ्या फेवरेट शॉप मध्ये, बन्सीलाल मध्ये. अख्ख्या प्रेग्नेन्सी मी एव्हरी वीक जरी म्हणाला तरी चालेल, मी नुसती शॉपिंगला यायची इकडे आणि डोहाळे लागले होते शॉपिंगचे खरं तर खरंच.
डोळे लागले होते आम्हाला.
आणि आता डिलिव्हरी नंतर आज फर्स्ट टाइम आली, ते पण शॉपिंग करायला. कुठे आलो सोनू आपण? शॉपिंग करायला. मम्माची शॉपिंग. हा सोनू, तुला आवडलं शॉप? शॉप आवडलं तुला? ऑले बापले, तोंडात नाही घालायचे बाळा. सोनू इकडे आहे ना, तुझ्यासाठी मी काहीतरी आणलंय. सांगू? तू गेस कर, गेस कर. खायचं आहे का वस्तू आहे? खायचं काय खायचं ते बघ त्यात काय बघ ना ह्याच्यात. मम्मा दे का खोलून? हा
ये काय काय काय
हा, पिझ्झा तुला आवडतो ना? खा मग आता पटापट पटापट. मम्माने तू फिनिश करा.
तुला
गरम गरम आहे. वाव, लय भारी ग. मम्मा तू फिनिश करा.
फेवरेट आहे ना
चीज पिझ्झा.
चीज पिझ्झा.
पिझ्झा.
मी ते व्हेजिटेबल वगैरेच नाही आणलं म्हटलं, तशी ती काढून टाकते ना. मार्गरीटा आणलंय. खा मग आता.
हा, हे टाकते.
ओ टाक टाक.
सो माझे ऑफिस फ्रेंड आले होते. खूप दिवसानंतर आमची भेट झाली. ते बाळाला भेटायला आले होते खरं तर. आणि जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा आमची एकदा भेट झाली होती माझ्या बड्डेच्या वेळेस. आणि त्यानंतर आज डिरेक्टली आमची भेट झाली. बाहेर गेलो, सानूसाठी पिझ्झा आणला कारण की तिला खूप आवडतो पिझ्झा. तर सो तुम्ही बघितलेच असेल किती एन्जॉय केला तिने पिझ्झा खाताना. फोटो बघून तुम्हाला समजतच असेल. असेच व्लॉग बघायला मला नक्की फॉलो करा. Thank you.